सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज सतरा मे आज रात्री दरम्यान देखील महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होऊन मोठ्या जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री देखील मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच विदर्भात देखील आज रात्री पावसाचा जोर काही प्रमाणात वाढलेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूरच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री मध्यरात्रीला झालेला बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात मध्यरात्रीला पावसाचा जोर काहीसा वाढू शकतो. कोकणात पाहिले असता कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात वाढलेला बघायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या भागात देखील रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेला बघायला मिळेल. खानदेश, उत्तर महाराष्ट्राचा भाग पाहिला असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये रात्री पावसाचे वातावरण निर्माण होईल. तर यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीला झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच आज रात्री आणि उद्या देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. पावसाचे वातावरण कायम राहणार आहे. आज देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे. काल आणि परवा देखील महाराष्ट्रातील अनेक भागांना पावसाने झोडपलेले आहे. त्यामुळे हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. म्हणून शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. पुढील चार ते पाच दिवस हे राज्यात अवकाळी पावसाचे असणार आहेत. हा मान्सूनपूर्व पाऊस एकतीस तारखेपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला झालेला बघायला मिळेल.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.